नागपूरचा महाल परिसर, ज्याची ओळख आहे इथली शांतता. आताही या भागात शांतताच आहे, पण त्याच्या आधी एक शब्द लागलाय, तो म्हणजे तणावपूर्ण. सोमवारी 17 मार्चला नागपूरच्या या महाल भागात हिंसाचार झाला. दोन गट समोरासमोर आले आणि त्यांनी घोषणाबाजी केली, पण त्यानंतर या सगळ्याला हिंसक वळण लागलं. जमावाकडून दगडफेक करण्यात आली, गाड्या जाळण्यात आल्या, जेसीबी सुद्धा पेटवण्यात आले. हा सगळा प्रकार घडला तेव्हा पोलिसांवर सुद्धा हल्ला झाला. डीसीपी निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीनं वार करण्यात आला, तर काही महिला पोलिसांचा विनयभंग झाल्याची धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली. ज्या रात्री ही घटना घडली तेव्हापासूनच पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवायला सुरुवात केली होती, ज्यामध्ये जवळपास 50 ते 60 जणांना अटक केली, परिस्थिती नियंत्रणात सुद्धा आणली. पण आता या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून एक नाव पुढे येत आहे, ते म्हणजे fahim khan. पोलिसांनी या फहीम खानला अटक सुद्धा केली आहे. पण हा fahim khan नक्की आहे कोण, त्याच्यावर नेमके आरोप काय होत आहेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी या फहीम खानवर या सगळ्या प्रकरणात नेमके काय आरोप होत आहेत ते बघूयात. तर या प्रकरणात जी FIR Ganeshpeth police स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली आहे त्या FIRमध्ये फहीम खानचं नाव आहे. त्यानुसार विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. त्यानंतर फहीम शमीम खान यांच्या अध्यक्षतेखाली बेकायदेशीररित्या 50 ते 60 जणांचा जमाव जमवून पोलिसांना लेखी निवेदन देण्यात आलं. त्यांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार नोंदवली. त्यानुसार गणेशपेठ पोलिसांनी 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. पण याचवेळी fahim khan आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शांतता राखण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलं होतं. पण तरीही गणेशपेठ पोलीस ठाण्यात आलेल्या नमूद इसमांनी त्यांच्या मुस्लिम धर्माच्या लोकांना सदर घटनेच्या विरोधात दिनांक 17 मार्च 2025 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास एकत्र जमवून हिंदू मुस्लिम समाजामध्ये धार्मिक वाद निर्माण होईल या उद्देशानं कटकारस्थान रचून जवळपास 500 ते 600 मुस्लिम लोक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक इथे जमा झाले. सदरवेळी त्यांना सदरचा जमाव हा बेकायदेशीर असून आपण इथे जमा न होता आपापल्या घरी सुरक्षितरित्या निघून जावं असं वेळोवेळी माईक तसंच PA सिस्टीमच्या माध्यमातून तसंच प्रत्यक्षरित्या पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत होतं. तरी देखील नमूद जमावातील कोणीही सदस्य काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पोलिसांना त्यांचे कर्तव्य बजावण्यापासून रोखण्याच्या तसंच सर्वसाधारण नागरिकांना मारहाण आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करण्याच्या उद्देशानं फौजदारी पात्र कट रचून प्रत्यक्ष तसंच सोशल मीडियाद्वारे चिथावणी दिली. ते एकमेकांना दंगा करण्याची चिथावणी देत मोठमोठ्यानं घोषणा देऊ लागले.
अभी पुलिस को दिखाते, इनको और किसी भी हिंदू को छोड़ने का नहीं, इन्होंने ही सारा खेल किया है, इन्होंने ही ये सब किया है, अशा खोट्या अफवा पसरवत पोलिसांच्या प्रती अप्रीतीची भावना पसरवली. त्यामुळं सदरचा जमाव अधिक प्रक्षोभित झाला असा घटनाक्रम या FIR मध्ये नमूद करण्यात आलाय. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलेलं असतानाही फहीम खानच्या नेतृत्वात हा जमाव जमला. पोलिसांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असतानाही हे लोक का जमले? पोलिसांनी घरी जाण्याची विनंती केली तरीही त्यांनी माघार का घेतली नाही, असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. जमावाला चिथावणी दिल्याचा ठपका ठेवत फहीम खानला अटक झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंच लोकांना भडकावलं आणि एकत्र जमवलं असा दावा पोलिसांनी केलाय. सोबतच पोलीस हिंदू धर्मियांना मदत करतायत, आमच्या धर्माची चादर जाळण्यात तुम्ही जाणीवपूर्वक मदत केली आहे असं वक्तव्य हिंसाचारात सहभागी असलेल्या लोकांनी केलं आणि त्यानंतर जमावानं थेट पोलिसांवरच हल्ला चढवला असंही FIR मध्ये नमूद करण्यात आलंय. या सगळ्या जमावाला एकत्र करणं आणि त्यांना भडकावणं याचा ठपका फहीम खानवर ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आता या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे हा फहीम खान नक्की आहे कोण? तर फहीम शमीम खान हा 38 वर्षांचा नागपूरच्या यशोधरा नगरमध्ये राहणारा. फहीम हा राजकारणात सुद्धा सक्रिय आहे. तो मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी या पक्षाचा नागपूर शहर अध्यक्ष आहे. हा पक्ष MIMच्या वाढत्या वर्चस्वाला टक्कर देण्यासाठी काढण्यात आल्याचं काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सांगण्यात येत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या फहीम खाननं याआधी नागपूरमधून लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवली होती. मात्र दोन्ही वेळी त्याला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. मुळात त्याच्या या पक्षाचा महाराष्ट्रात सुद्धा फारसा प्रेझेन्स नाहीये. MDPनं 2024च्या लोकसभेत महाराष्ट्रात 2 तर उत्तर प्रदेशमध्ये 1 उमेदवार उभा केला होता. या तिघांचाही दारुण पराभव झाला. त्यातही जर फहीमबद्दल बोलायचं तर त्यानं नागपूर लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यानं दाखल केलेल्या उमेदवारी अर्जात त्याच्याबद्दलची माहिती मिळते. 10वी पास असलेल्या फहीमनं आपल्या अर्जात आपल्या नावावर 75,000 रुपयांची संपत्ती असल्याचं सांगितलं होतं. मुख्य म्हणजे आपलं वार्षिक उत्पन्न 0 रुपये असल्याची माहितीही त्यानं आपल्या अर्जात दिली होती. तसंच त्याच्या विरोधात 3 गुन्हे दाखल असल्याचंही त्याच्या उमेदवारी अर्जातून स्पष्ट होतं. नागपूर लोकसभा निवडणुकीत त्याला फक्त 1073 मतं पडली होती. त्याचं डिपॉझिटही जप्त झालं होतं. पण पक्षाचा शहराध्यक्ष म्हणून त्यानं लोकांशी संपर्क ठेवल्याचं सांगण्यात येत आहे.
पक्षाची फारशी ताकद नसली तरी त्यानं वैयक्तिक ताकदीच्या जोरावर आपलं नेटवर्क उभं केलं होतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. या सगळ्यात नाव समोर आल्यानंतर फहीम खानचं एक विधान आणि जुना व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार फहीम खाननं प्रदर्शन कोई भी कर सकता है, लेकिन मुसलमानों की कलमे की चादर को क्यों जलाया? पुलिस वालों ने एक पक्ष के लोगों पर लाठीचार्ज किया, हमारे ऊपर. पुलिस वाले सिर्फ आश्वासन का लॉलीपॉप दे देते हैं, लेकिन उससे काम नहीं चलेगा. हजरत औरंगजेब के बारे में बोलते हैं, हमारी कौम को लीडर की ज़रूरत है, हमारी कौम अपने हक के लिए खुद आवाज़ उठा लेगी, हमें किसी के त्यौहार से दिक्कत नहीं, लेकिन कोई हमारी कुरान, कलमे, दरगाह, मस्जिद पर बोलेगा तो ये गलत है, असं विधान फहीमनं केल्याचं सांगण्यात येत आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ एका इंस्टाग्राम अकाउंटवरचा आहे, ज्यात सध्या मंत्री असलेले नितेश राणे रामगिरी महाराजांबद्दल बोललात तर मशिदीत घुसून मारू असं वादग्रस्त विधान करतात, ज्याला उत्तर देताना फहीम खान म्हणतो, येऊन तर बघा, तुम्ही दोन पायांवर परत जाणार नाही, असं प्रक्षोभक उत्तर तो देत असल्याचं पाहायला मिळतं. नागपूरच्या हिंसाचार प्रकरणात त्याचं नाव आल्यानंतर या जुन्या प्रकरणाचीही चर्चा होताना दिसते. आता या प्रकरणात फहीम खानच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहेच. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांनी ज्या 51 जणांना या प्रकरणात ताब्यात घेतलंय त्यातले 24 आरोपी हे हिंसाचार घडला त्या भागातलेच नव्हते, तर यशोधरा नगर, कळमना, पारडी, उमरेड अशा भागातले होते. मास्टर माइंड म्हणून संशयित असलेला फहीम खान सुद्धा याच यशोधरा नगर भागात राहणार आहे. त्यामुळं हे 24 आरोपी तिथे का आले होते, कोणाच्या सांगण्यावरून आले होते, असे प्रश्न आता पुढे येताना दिसत आहेत. त्यात या 51 जणांमध्ये 5 ते 6 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. त्यामुळंच जिथं हिंसाचार झाला तो भाग सोडून इतर भागातून आलेले लोक, अल्पवयीन मुलं यांचा समावेश असल्यामुळं या प्रकरणात कोणते खुलासे होणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांनी शांततेचं आवाहन केल्यानंतरही फहीम खाननं जमाव एकत्र केला, सोशल मीडियावर चिथावणी दिली असा ठपका पोलिसांनी त्याच्यावर ठेवलाय. त्यामुळंच तो मास्टर माइंड असल्याची चर्चा सुरू आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागपूरमध्ये घडलेलं हे प्रकरण फक्त दगडफेक आणि जाळपोळ यावरच थांबलं नाही, तर पोलिसांच्या FIRमध्ये नमूद केल्यानुसार महिला पोलिसांच्या वर्दीला सुद्धा हात घातला गेला. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग सुद्धा करण्यात आला. या DCP लेव्हलचे 3 अधिकारी सुद्धा गंभीररित्या जखमी झाले. त्यामुळं हा हल्ला ठरवून पोलिसांवर केला गेला का? जे पोलीस शांततेसाठी प्रयत्न करत होते त्यांच्या विरोधात लोकांना नेमकं कोणी भडकावलं असे प्रश्न सुद्धा आता विचारले जात आहेत. फहीम खानला 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला विश्व हिंदू परिषदेचे 8 कार्यकर्ते पोलिसांना शरण गेलेत. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची चौकशी हा आता कळीचा मुद्दा ठरणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.